महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मतदान केंद्रावर मोबाईल फोन घेऊन जाऊ नका, अन्यथा तुमचे फोन जमा केले जातील. पालघर जिल्ह्यात सर्वच निवडणूक मतदान केंद्रांवर आतमध्ये कर्मचाऱ्यांसह मतदान करण्यासाठी येणाऱ्या नागरिकांना मोबाईल जवळ बाळगण्यास, आत नेण्यास बंदी घालण्यात आली आहे. त्यामुळे ही बातमी अचूक पहा, आपल्या नातेवाईकांना, आपल्या मित्रांना जरूर कळवा. आपण थेट याबाबत जिल्हाधिकारी गोविंद बोडके यांनी पत्रकार परिषद घेत मतदार केंद्रांवर मोबाईल घेऊन जाण्यास बंदी करण्यात आली आहे. सेल्फी व मतदान करताना फोटो काढत्या वेळेस अनेक ठिकाणी वेगवेगळ्या घटना घडल्यानंतर भारत निवडणूक आयोगाने मतदार केंद्रात मोबाईल घेऊन जाण्यास सक्त मनाई केली आहे. आपण पाहूया जिल्हाधिकारी गोविंद बोडके यांची प्रतिक्रिया.
मतदान केंद्रावरती मोबाईलची वगैरे कसं?
मतदान केंद्रावर कुठल्याही मतदाराला, पोलिंग एजंटला मोबाईल फोन घेऊन आत प्रवेश, त्यांनी आपला मोबाईल एकतर आपल्या गाडीमध्ये ठेवावे किंवा आपल्या घरी ठेवून मतदानाला यावे, अशी आमची जिल्हा प्रशासनाच्या वतीने विनंती आहे.
याचं चेकअप गेटवर
त्याच्या फ्रिस्किंग हा पोलिसामार्फत गेटवर होणार आहे. त्यामुळं कुठल्याही परिस्थितीत त्याला खिशात ठेवून किंवा पॉकेटमध्ये ठेवून किंवा पर्समध्ये ठेवून आणता येणार नाही. आणि मतदान केंद्रामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये तो मतदान प्रतिनिधी असेल किंवा मतदार असेल, त्याला मोबाईल घेऊन मतदान केंद्रामध्ये प्रवेश नसणार आहे.